मित्रांनो, येणारं नवीन वर्ष दोन हजार पंचवीस या पाच राशींना बंपर लॉटरी देऊन जाणार आहे, कारण या पाच राशीच्या लोकांचे नशीब नवीन वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये चमकणार आहे. या पाच राशींसाठी नवीन वर्ष दोन हजार पंचवीस लकी ठरणार आहे. अर्थातच त्यांचे सर्व कामं पूर्ण होतील, ते जेही कामात मग्न होतील किंवा ज्याही कामात प्रयत्न करतील त्यांना त्या कामामध्ये यश मिळणार आहे. ही अशी भविष्यवाणी आहे. असं ज्योतिषशास्त्र सांगतं की दोन हजार पंचवीसमध्ये या पाच राशींचे नशीब बदलणार आहे. त्यांना प्रत्येक कामात यश मिळेल, त्यांचे आरोग्य चांगले राहील, त्यांना आनंद मिळेल. आता आपण बघणार आहोत की कोणत्या आहेत त्या लकी नशीबवान पाच राशी ज्यांना हे संपूर्ण दोन हजार पंचवीसचं वर्ष सुखात, समृद्धीत आणि भरभराटीत जाणार आहे. तर यातली जी पहिली राशी आहे ती आहे वृषभ राशी. वृषभ राशीसाठी दोन हजार पंचवीस वर्ष आर्थिक समृद्धी आणि विपुलतेसाठी लाभदायक असणार आहे. अनेक वर्षाच्या मेहनतीचे फळ तुम्हाला आता मिळेल. अनपेक्षित आणि फायद्याच्या गोष्टी तुमच्या साध्य होतील. आर्थिक स्थिरता आणि योग्य गुंतवणूक तुम्हाला संधी प्रदान करेल. तुमचे व्यावसायिक स्थान सुरक्षित करण्याचे हे वर्ष आहे. प्रत्येक प्रयत्नात तुम्हाला चांगले फळ मिळेल. यानंतरची दुसरी राशी आहे कर्क राशी. दोन हजार पंचवीसमध्ये कर्क राशीच्या लोकांना अनपेक्षित संधी आणि लाभ मिळतील. तुम्हाला आवश्यक असलेल्या सर्व गोष्टींना पूरक वातावरण यावर्षी तयार होईल. त्यातून यशाचा मार्ग मोकळा होईल. वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही क्षेत्रात भरभराटीची सुवर्ण संधी आहे. नवीन व्यावसायिक उपक्रम तुमचे यशस्वी होतील. यानंतरची तिसरी राशी आहे मेष राशी. वर्ष दोन हजार पंचवीस हे मेष राशीसाठी परिवर्तनकारी वर्ष असणार आहे. संपत्ती आणि पैसा भरपूर मिळेल. स्वप्ने वास्तवात उतरतील. अडचणींना तोंड देण्याची आणि अतुलनीय यशापर्यंत पोहोचण्याची ही तुमची वेळ असणार आहे. नशीबवान व्यक्ती तुम्ही ठरणार आहेत आणि नशिबानं मिळणाऱ्या आर्थिक संधी तुम्हाला नवीन उंचीवर घेऊन जाणार आहेत. यानंतरची राशी आहे कुंभ राशी. मित्रांनो, दोन हजार पंचवीस हे वर्ष कुंभ राशीसाठी अत्यंत महत्त्वाचे वर्ष ठरणार आहे. शनीच्या प्रबळ प्रभावाने आपण अविश्वसनीय कार्य कराल. तुमचा गाजावाजा होईल. तुम्ही तुमच्या मर्यादा ओलांडून काम कराल. धाडसाने उद्दिष्ट साध्य होतील. आव्हाने संधीमध्ये रूपांतरित होतील. सगळं विश्व तुम्हाला तुमची पूर्ण क्षमता वापरण्यात मदत करेल. तुमच्या करिअरमध्ये सुधारणा होईल. यानंतरची राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष परिवर्तनाचे आणि सुवर्ण संधीचे आहे. तुमची तीक्ष्ण बुद्धी तुम्हाला आव्हानांवर मात करण्यास मदत करेल. आर्थिक स्थिरता आणि वैयक्तिक विकास जोमात होईल. तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा आणि धाडसी निर्णय घ्या, कारण तुम्ही यावर्षी घेतलेले निर्णय समृद्ध आणि सुरक्षित भविष्याचा पाया रचतील. तर मित्रांनो, या होत्या त्या पाच नशीबवान लकी राशी ज्यांचे दोन हजार पंचवीसमध्ये नशीब चमक चमकणार आहे आणि त्यांना सगळं सुख समृद्धी मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.